मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत सगळ्या महिलांना, दादांना याची बरीचशी उत्सुकता असते. दिवाळी झाली की पुढची सेवा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची सेवा. हे व्रत आहे, कोणीही करू शकतं, पुरुष, स्त्री, कुमारिका कोणीही हे व्रत करू शकतं. त्यासाठी काही नियम नाही किंवा यांनी काही करायचं नाही, त्यांनी काही करायचं नाही. ज्यांच्या मनामध्ये असेल ना त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करायचं आहे. ती व्यक्ती मनापासून हे व्रत करत आहे ते करू शकते. सगळ्यात पहिल्यांदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय, त्यानंतर पहिला गुरुवार कोणत्या दिवशी आहे, किती गुरुवार आहे, त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची, पूजेची उत्तर पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं, व्रताचे नियम काय आहेत, सगळी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. थोडक्यात सांगणार आहे, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे सर्वांना ह्या व्रताचं काय लाभ आहे, कारण लाभ ऐकल्याशिवाय तर आपण व्रत करणार नाहीत. बऱ्याचशा ताई, मावशी, आत्या, आजी ज्या आहेत त्या आधीपासूनच करत आलेल्या आहेत, पण त्यांना या व्रताचं फळसुद्धा मिळालेलं आहे. पण काही नवीन लोक आपल्याशी जोडले जातात मग आणि ते आपण कुठून तरी ऐकतो की त्याची आपल्याला पूर्ण माहिती नसते. त्यामुळे तुम्हाला आज आपण सर्व माहिती सांगणार आहोत. ही लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरामध्ये सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा, आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नयेत म्हणून महालक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं हे व्रत केलं जातं. जे अगदी मनोभावे साध्या सोप्या पद्धतीनं हे व्रत करतात त्यांना त्या व्रताचं फळ नक्की मिळतं. खूप जणांचा अनुभव आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे काही संकट, दुःख चाललेले असतील, नोकऱ्या मिळत नाहीत, मुलं बाळं होत नाहीत, कर्जाचा डोंगर आहे, घरामध्ये भांडणं आहेत, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या निघून जाण्यासाठी तुम्हाला हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे फायदेशीर ठरू शकतं. तर बघा, व्रताची सुरुवात जी आहे ती मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला हे जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या गुरुवारापासून तुम्ही त्या व्रताची सुरुवात करू शकता, शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करू शकता. म्हणजे मराठी महिने जे जे आहेत ना ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये कार्तिक महिना चालू आहे. समजा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये नाही जमलं, त्यानंतर तुम्ही पौष महिन्यातला गुरुवार क गुरुवारी सुरू करून नंतर त्या महिन्यातील शेवटच्या गुरुवारी ते वृद्धापन उद्यापन करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून त्याची सांगता जी आहे ते उद्यापन जे आहे शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. आणि काही महिला, काही पुरुष तर ही तर माहिती आहे की पूर्ण वर्षभर दर गुरुवारी हे व्रत करतात. अगदी साधा सोपा आपल्याला हा ग्रंथ आहे जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे. आणि बऱ्याच जणांना क कळेल की हा हे ग्र ग्रंथ जो आहे ते आपण जिथं धार्मिक साहित्य घेतो तर तिथे आपल्याला मिळतो. आणि तर बघा, देवाची पुस्तकं जिथं आपण घेतो ना तर तिथे हे आपल्याला मिळतो किंवा उद्यापन करूनसुद्धा म्हणजे उद्यापनाच्या वेळेससुद्धा महिला हा ग्रंथ वाटतात. म्हणजे शेवटच्या गुरुवारी ह्या ग्रंथाचं वाटप केलं जातं. पाच सात अकरा असं महिलांना ते वाटलं जातं. तर हे पुस्तक आहे, ह्या हा ग्रंथ आहे. तर तुम्हाला सांगते मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय आहे. कार्तिक महिना तर बघा एकोणीस नोव्हेंबर बुधवारी कार्तिक अमावस्या सुरू होते सकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस नोव्हेंबरला गुरुवारी अमावस्या समाप्ती आहे बारा वाजून वीस मिनिटांनी. त्यानंतर एकवीस नोव्हेंबरला शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. तर सगळ्यात पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आहे. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार या दिवसापासून आपल्याला महालक्ष्मी व्रताची सुरुवात करायची आहे. त्यानंतर दुसरा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तिसरा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. चौथा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तर हा आहे शेवटच्या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मी व्रताची सांगता किंवा उद्यापन करायचं आपण म्हणू शकतो त्या पद्धतीनं. तर ते कसं करायचं आहे? चारही गुरुवार आपल्याला पूजेची मांडणी करायची असते, व्रत करायचं असतं, उपवास करायचा असतो आणि त्याचसोबत आपल्याला काही नियमांचं पालन देखील करायचं असतं. आणि जे व्रत करणार आहेत त्यांनी ह्या सर्व नियमांचं पालन करायचंच, पण त्या दिवशी घरातल्या सर्वांनी त्या नियमांचं पालन करायचं आहे. व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठावं आणि लवकर स्नान वगैरे उरकून घ्यावं आणि स्नान करताना आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे शरीराचं शुद्धीकरण करण्यासाठी. आणि त्यानंतर नित्यनियमाने आपण करतो त्या पद्धतीनं आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे, जी आपण रोजच्या रोज करतो त्या पद्धतीनं. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं सकाळी लवकर देवपूजा वगैरे करायची झाल्यानंतर आपल्याला उपवास करायचा आहे. शक्यतो दूध, केळी आणि फलाहार करतो. तिखट शक्यतो आपण या उपवासाला खात नाही. काही स्त्रिया किंवा काही पुरुष जैन आपापल्या मताप्रमाणे नियम फिरवत असतात, पण हे व्रताचे नियम मी स्वतः सांगते आहे, मी स्वतः करते आहे. आणि हा जो ग्रंथ तुम्हाला दिसतो आहे यामध्ये सुद्धा तशीच माहिती दिलेली आहे. शक्यतो या दिवशी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गोड खाऊनच करावा उपवास, राजगिरा वगैरे तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर समजा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की या चारही गुरुवारच्या व्रतामध्ये पहिला गुरुवार झाला, दुसरा झाला आणि मग मध्येच मला काहीतरी अडचण आली, तर मग काही असू शकतं, मी आजारी पडले किंवा अजून काही अशी एखादी अडचण आली तर मग ती टाळली जाऊ शकत नाही, काहीच करू श जाऊ शकत नाही. मग मासिक धर्माला त्यावेळेस तुम्ही काय करू शकता? तर मासिक धर्म आला वगैरे तर तुम्ही दुसऱ्याकडून पूजा आरती करून घेऊ शकता. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. जी कथा वगैरे आहे त्यात जे सांगितलं आहे ती तुम्ही त्या पद्धतीनं करायचं आहे. आपण यूट्यूबला लावू शकता, पूजेला हात वगैरे लावू शकत नाही, पूजा इतरांनी कोणीतरी घरातल्यांनी करायची, शेजाऱ्यांनी वगैरे केली तरीही चालते. तुम्ही मनाने या दिवशी व्रत करा, म्हणजे उपवास करा. उपवा उपवास म्हणजे तसाच दर गुरुवारी आपण करतो त्या पद्धतीनं करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे यूट्यूबला आपण काही मंत्रस्तोत्र आहेत ना ते तुम्ही लावून ऐकू शकता. एकादशी, शिवरात्र वगैरे काही अन्य उपवास म्हणजे असताना असतात ना, त्या दिवशी गुरुवारचा दिवस आला तर त्या दिवशी फक्त पूजा आरती करावी, कहाणी ऐकावी, वाचावी आणि आपण बाकीचं नॉर्मल करतो त्या पद्धतीनं. शक्यतो जेव्हा याची या व्रतामध्ये आपल्याला व्रतकथा वाचायची असते, पूजा वगैरे आपण करायची असते, ते ऐकण्यासाठी तुम्ही शेजाऱ्या पाजाऱ्यांनासुद्धा बोलवू शकता. चांगली गोष्ट आहे. असं काही लपून छपून यामध्ये करायचं नाही आहे. चार जणांना सांगून वगैरे तुम्ही बोलवून त्याचं पुण्य मिळ मिळवू शकता. संध्याकाळी जमल्यास तुम्ही गाईची पूजा करा. शहरात राहत असाल, गाई मिळत नाही तर तुम्ही आपण वसुबारसेला केलं होतं ना त्या पद्धतीनं पितळची प गाईची पूजा, तर ती तुम्ही देवघरामध्ये असेल तर मग त्या दिवशी तुम्ही त्या नैवेद्य दाखवून गाईची पूजा करू शकता. आणि संध्याकाळी आपल्याला जर प्रत्यक्ष जमलं गाईला नाही तर मग मूर्तीची पूजा करायची. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला नेहमीप्रमाणे पूजा करून आरती करून कहाणी वाचून झाल्या, सात सवाष्ण्यांना, महिलांना, सात कुमारिकांना हळदी कुंकू द्यायचं आहे आणि एक एक केळी द्यायची आहे. आणि त्यानंतर हे व्रतकथेचं जे पुस्तक आहे ना ते द्यायचं आहे. अगदी पाच सात रुपयाला मिळतं ह्या हा ग्रंथ आणि तो द्यावाच, म्हणजे अगदी सोपं उद्यापन आहे. आणि त्यानंतर स्त्रियांना तुम्ही घरी बोलवावं, त्यांना हळदी कुंकू द्यायचं, एक एक केळ द्यायचं, जमल्यास दूध द्या. त्याच्यानंतर हे एक एक पुस्तक जे आहे ना, छोटं ग्रंथ, तो तुम्ही त्यांना द्यायचा आहे. आणि शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा द्या, वस्त्र द्या, गरजूंना काहीतरी तुम्हाला अन्नदान करावं असं वाटलं तर या शुभ दिवशी तुम्ही ते करू शकता. कुठल्या ना कुठल्या व्रताचं ना गरजूंना दान करत जावा, व्रताचं फळ मिळतं. ब्राह्मणांना शिदा, वस्त्र, दक्षिणा देण्याने ब्राह्मणांना नमस्कार करायचा आणि अशा अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला याचे उद्यापन करायचं असतं. आणि जेव्हा तुम्ही दर गुरुवारी पूजेची मांडणी करता तर संध्याकाळी तुम्हाला ना पूजा आरती करायची असते. सर्वांना प्रसाद काही ना काही खडीसाखरेचा जरी असेल, शिराचा असेल तरी गोड प्रसाद द्यायचा आहे. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे या व्रताची जी उत्तर पूजा आहे ते दुसऱ्या दिवशी करायची असते, ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करायचं आहे. अतिशय लाभदायी व्रत आहे, नक्की तुम्ही करा. पूजेची मांडणी कशी करायची आहे तर प्रत्यक्ष व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणणार आहे. फक्त जस्ट तुम्हाला मी तोंडी सांगते. देव्हाऱ्याजवळ तुम्ही पूजा मांडू शकता, अगदी मोठी जागा लागत नाही, अगदी छोट्याशा पाटावर तुम्हाला पूजेची मांडणी करायची असते देवा देव्हाऱ्याजवळ, देवाजवळ. आणि घरामध्ये आपल्याला तिथं जागा नसेल तर जिथे तुम्हाला ॲडजस्ट करता येईल तिथे तुम्ही ती पूजेची मांडणी करायची आहे. जागा स्वच्छ करून घ्या, गोमूत्र शिंपडून घ्या. पाटावर किंवा चौरंगावर आपल्याला ही पूजा मांडायची. अंगणामध्ये पूजेच्या ठिकाणी छोटीशी का होईना रांगोळी काढायची, हळदी कुंकू रांगोळीला अर्पण करायचं. शक्यतो रांगोळीमध्ये माता लक्ष्मीची पावलं, गोपद्म, शुभचिन्ह तुम्हाला काढायची आहेत. स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं, संकल्प करायचा. संकल्प म्हणजे आपल्याला बसून तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचं आणि एक फूल घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता घेऊन माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. इच्छापूर्तीसाठी तुमची जी इच्छा आहे ते व्रत करणार आहात ते सांगायचं आहे, ती पूर्ण करून घेण्यासाठी मला ताकद द्या असं म्हणायचं आहे आणि पाणी तामणात सोडायचं आहे. अगदी हात जोडून प्रार्थना केली तरी चालेल, ठीक आहे. त्यानंतर पाटावर तुम्हाला कोरडं वस्त्र अंथरायचं आहे. नवीन घ्या, शक्यतो पांढरा काळा घेण्यापेक्षा तुम्ही छान पिवळा, केशरी, लाल, हिरवा रंगाचं वस्त्र वस्त्र घ्यायचं आहे. त्या पाटावर टाकायचं आहे. गव्हाची तांदळाची रास घालायची आहे. त्याच्यावर तुम्हाला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दुर्वा, पैसा, सुपारी आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फूल टाकायचं आहे. विड्याची पाच पाने ठेवायची आहे. तुम्ही आंब्याचे पण ठेवू शकता. त्यानंतर त्यावर नारळ ठेवायचा आहे. आपला कलश स्थापित झाला. त्यानंतर पाटावर तुम्हाला माता लक्ष्मीचा एखादा फोटो असेल, कळसावर तुम्हाला माता लक्ष्मीची मुखवटा लावायचा आहे किंवा मूर्ती असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली तरीही चालेल. असा साधासुद्धा तुम्हाला पाच रुपयाचा का होईना जरी फोटो मिळाला त्या आपल्या ग्रंथावर आहे ना त्या पद्धतीचा तो ठेवला तरीही चालेल. विड्याची पानं, खारी खोबरं, बदाम हे पाच फळं किंवा इतर पाच फळं ठेवली, खडी साखर गूळ ठेवला तरीही चालतं. गणपती बाप्पाची तुम्हाला सुपारी घेऊन पूजा मा सुरू करायची, मांडणी करायची आहे. देवाऱ्यामधले गणपती घेतले पाहिजेत असं नाही, तुमची इच्छा असेल घ्या, नाहीतर मग सुपारी स्वरूपामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करा. पूजेची अशी साधीसुधी मांडणी आहे. आणि हा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सगळे नियम पहिल्या पानावर ल्या सांगितलेले आहेत. पूजा मांडणीसुद्धा त्यामध्ये दिलेली आहे. माता लक्ष्मीची कहाणी आहे. आपल्याला सुरुवात करायची आहे. सुरुवात करून अगदी शेवटच्या याच्यामध्ये जी कहाणी आहे ती वाचायचं आहे. आणि आपल्याला शेवटी अष्ट अष्टोत्तर मंत्र जो आहे, अष्टाक्षरी मंत्र जो आहे महालक्ष्मीचा, तो लक्ष्मी अष्टक आहे, ते लक्ष्मी देवीची आरती आहे. आणि सगळं झाल्यानंतर आपल्याला घरातल्या सगळ्यांनी एकाने पूजा केली तरी चालतं. आणि पूजा करण्याच्या आधी दिवा, अगरबत्ती सगळ्या गोष्टी लावून घ्यायच्या. घराबाहेर दिवा, अंगणात दिवा लावा. छान अशी पूजा मांडून घ्या. त्यानंतर प्रसाद सर्वांना द्या. घरातल्या पूजा झाल्यानंतर खडीसाखरेचा असू द्या, केळीचा असू द्या, शिऱ्याचा असू द्या, जसं आपल्याला जमेल तसं आपण प्रसाद करायचा आहे. कोणतं ठराविक असं मिष्टान्न केलंच पाहिजे असं अजिबात नाही आहे. घरातल्या सर्वांना प्रसाद द्या आणि सर्वांनी मिळून भोजन करा. उपवास सोडा संध्याकाळी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजेला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे, धूपदीप लावून घ्यायचा आहे.
दूध आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी आणि उत्तर पूजा असते. व्रत हे फक्त मनोभावे करायचं असतं आणि पूजेच्या मांडणीचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत आहेत, लवकरच मी घेऊन येणार आहे. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ देखील रोजच्या रोज चॅनलवर येत आहेत. आवडले असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.